Raj Thackeray यांनी एकत्र येण्याची भावनिक साद मराठी माणसाने अनेक वेळा घातली. काही दिवसांपूर्वीच शिवसेना भवनासमोर Raj Thackeray, uddhav thackeray यांचा एकत्र फोटो असलेला बॅनर लावून त्यांना एकत्र येण्याची साद घालण्यात आली होती. नुकतंच दोघे एका लग्नाच्या निमित्ताने दोघे पुन्हा एकत्र दिसल्याने अनेकांच्या आशा पल्लवित झाल्या. यावर संजय राऊत यांनी भाष्य केलं. दोन भाऊ एकत्र आल्यावर आम्हाला आनंद होतो. अशा भेटी वारंवार घडाव्यात, असं राऊत म्हणाले. मात्र महाराष्ट्राच्या शत्रूसोबत कुणी हातमिळवणी करू नये हे आमचं म्हणणं आहे. शिवसेना फोडून शिंदेंच्या हाती ज्यांनी दिला त्यांच्याशी ठाकरेंनी हात मिळवणी करू नये, असे म्हणत त्यांनी Raj Thackeray आंना अप्रत्यक्षरित्या टोलाही लगावला. शासकीय अधिकारी महेंद्र कल्याणकर यांच्या मुलाच्या लग्नात रविवारी ठाकरे बंधू एकत्र आले होते. यावेळी uddhav thackeray, रश्मी ठाकरे आणि Raj Thackeray यांच्यात चांगलाच संवाद रंगला. तिघेही जण हास्यविनोदात रमलेले दिसले. त्यावर संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली. दोन भाऊ एकत्र आल्यावर आम्हाला आनंद होतो. अशा भेटी वारंवार घडाव्यात. लोकांच्या मनातील संभ्रम दूर व्हावा. शेवटी भाऊ आहे, कुटुंब आहे, लहानपणापासून जन्मापासून एकत्र आहेत. ते जर भेटत राहिले तर त्यातून सकारात्मक ऊर्जा बाहेर येते. त्याला आपण पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतो. शेवटी ठाकरे आहेत. कोणी किती उड्या मारल्या तरी ठाकरे हे ठाकरे आहे. अमित शाह आणि मोदींनी ठरवलंय राज्यातून ठाकरे ब्रँड संपवायचा. हे शाह यांचं स्वप्न आहे. ते स्वप्न साकार करण्यासाठी eknath shinde आणि चाळीस चोरांचा एक पक्ष स्थापन झाला. तरीही ठाकरे ब्रँड सहज कोणाला अमित शहा सारख्या नेत्याला मिटवता येणार नाही. तुमच्या हाती न्यायालय असेल तर ते होणार नाही, असंही राऊत म्हणाले. सर्वात मोठी बातमी uddhav thackeray आणि Raj Thackeray यांनी एकत्र येण्याची भावनिक साद मराठी माणसाने अनेक वेळा घातली. काही दिवसांपूर्वीच शिवसेना भवनासमोर Raj Thackeray, uddhav thackeray यांचा एकत्र फोटो असलेला बॅनर लावून त्यांना एकत्र येण्याची साद घालण्यात आली होती. नुकतंच दोघे एका लग्नाच्या निमित्ताने दोघे पुन्हा एकत्र दिसल्याने अनेकांच्या आशा पल्लवित झाल्या. यावर संजय राऊत यांनी भाष्य केलं. दोन भाऊ एकत्र आल्यावर आम्हाला आनंद होतो. अशा भेटी वारंवार घडाव्यात, असं राऊत म्हणाले. मात्र महाराष्ट्राच्या शत्रूसोबत कुणी हातमिळवणी करू नये हे आमचं म्हणणं आहे. शिवसेना फोडून शिंदेंच्या हाती ज्यांनी दिला त्यांच्याशी ठाकरेंनी हात मिळवणी करू नये, असे म्हणत त्यांनी Raj Thackeray आंना अप्रत्यक्षरित्या टोलाही लगावला. शासकीय अधिकारी महेंद्र कल्याणकर यांच्या मुलाच्या लग्नात रविवारी ठाकरे बंधू एकत्र आले होते. यावेळी uddhav thackeray, रश्मी ठाकरे आणि Raj Thackeray यांच्यात चांगलाच संवाद रंगला. तिघेही जण हास्यविनोदात रमलेले दिसले. त्यावर संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली. दोन भाऊ एकत्र आल्यावर आम्हाला आनंद होतो. अशा भेटी वारंवार घडाव्यात. लोकांच्या मनातील संभ्रम दूर व्हावा. शेवटी भाऊ आहे, कुटुंब आहे, लहानपणापासून जन्मापासून एकत्र आहेत. ते जर भेटत राहिले तर त्यातून सकारात्मक ऊर्जा बाहेर येते. त्याला आपण पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतो. शेवटी ठाकरे आहेत. कोणी किती उड्या मारल्या तरी ठाकरे हे ठाकरे आहे. अमित शाह आणि मोदींनी ठरवलंय राज्यातून ठाकरे ब्रँड संपवायचा. हे शाह यांचं स्वप्न आहे. ते स्वप्न साकार करण्यासाठी eknath shinde आणि चाळीस चोरांचा एक पक्ष स्थापन झाला.
तरीही ठाकरे ब्रँड सहज कोणाला अमित शहा सारख्या नेत्याला मिटवता येणार नाही. तुमच्या हाती न्यायालय असेल तर ते होणार नाही, असंही राऊत म्हणाले. सर्वात सर्वात मोठी बातमी uddhav thackeray आणि Raj Thackeray यांनी एकत्र येण्याची भावनिक साद मराठी माणसाने अनेक वेळा घातली. काही दिवसांपूर्वीच शिवसेना भवनासमोर Raj Thackeray, uddhav thackeray यांचा एकत्र फोटो असलेला बॅनर लावून त्यांना एकत्र येण्याची साद घालण्यात आली होती. नुकतंच दोघे एका लग्नाच्या निमित्ताने दोघे पुन्हा एकत्र दिसल्याने अनेकांच्या आशा पल्लवित झाल्या. यावर संजय राऊत यांनी भाष्य केलं. दोन भाऊ एकत्र आल्यावर आम्हाला आनंद होतो, अशा भेटी वारंवार घडाव्यात, असं राऊत म्हणाले. मात्र महाराष्ट्राच्या शत्रूसोबत कुणी हातमिळवणी करू नये हे आमचं म्हणणं आहे. शिवसेना फोडून शिंदेंच्या हाती ज्यांनी दिला त्यांच्याशी ठाकरेंनी हात मिळवणी करू नये, असे म्हणत त्यांनी Raj Thackeray अप्रत्यक्षरित्या टोलाही लगावला. शासकीय अधिकारी महेंद्र कल्याणकर यांच्या मुलाच्या लग्नात रविवारी ठाकरे बंधू एकत्र आले होते. यावेळी uddhav thackeray, रश्मी ठाकरे आणि Raj Thackeray यांच्यात चांगलाच संवाद रंगला. तिघेही जण हास्यविनोदात रमलेले दिसले. त्यावर संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली. दोन भाऊ एकत्र आल्यावर आम्हाला आनंद होतो, अशा भेटी वारंवार घडाव्यात, लोकांच्या मनातील संभ्रम दूर व्हावा. शेवटी भाऊ आहे, कुटुंब आहे, लहानपणापासून जन्मापासून एकत्र आहेत. ते जर भेटत राहिले तर त्यातून सकारात्मक ऊर्जा बाहेर येते, त्याला आपण पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतो. शेवटी ठाकरे आहेत, कोणी किती उड्या मारल्या तरी ठाकरे हे ठाकरे आहे. अमित शाह आणि मोदींनी ठरवलंय राज्यातून ठाकरे ब्रँड संपवायचा. हे शाह यांचं स्वप्न आहे. ते स्वप्न साकार करण्यासाठी eknath shinde आणि चाळीस चोरांचा एक पक्ष स्थापन झाला. तरीही ठाकरे ब्रँड सहज कोणाला अमित शहा सारख्या नेत्याला मिटवता येणार नाही. तुमच्या हाती न्यायालय असेल तर ते होणार नाही, असंही राऊत म्हणाले. मोठी बातमी uddhav thackeray आणि Raj Thackeray यांनी एकत्र येण्याची भावनिक साद मराठी माणसाने अनेक वेळा घातली. काही दिवसांपूर्वीच शिवसेना भवनासमोर Raj Thackeray, uddhav thackeray यांचा एकत्र फोटो असलेला बॅनर लावून त्यांना एकत्र येण्याची साद घालण्यात आली होती. नुकतंच दोघे एका लग्नाच्या निमित्ताने दोघे पुन्हा एकत्र दिसल्याने अनेकांच्या आशा पल्लवित झाल्या. यावर संजय राऊत यांनी भाष्य केलं. दोन भाऊ एकत्र आल्यावर आम्हाला आनंद होतो, अशा भेटी वारंवार घडाव्यात, असं राऊत म्हणाले. मात्र महाराष्ट्राच्या शत्रूसोबत कुणी हातमिळवणी करू नये हे आमचं म्हणणं आहे. शिवसेना फोडून शिंदेंच्या हाती ज्यांनी दिला त्यांच्याशी ठाकरेंनी हात मिळवणी करू नये, असे म्हणत त्यांनी Raj Thackeray अप्रत्यक्षरित्या टोलाही लगावला. शासकीय अधिकारी महेंद्र कल्याणकर यांच्या मुलाच्या लग्नात रविवारी ठाकरे बंधू एकत्र आले होते. यावेळी uddhav thackeray, रश्मी ठाकरे आणि Raj Thackeray यांच्यात चांगलाच संवाद रंगला. तिघेही जण हास्यविनोदात रमलेले दिसले. त्यावर संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली. दोन भाऊ एकत्र आल्यावर आम्हाला आनंद होतो, अशा भेटी वारंवार घडाव्यात, लोकांच्या मनातील संभ्रम दूर व्हावा. शेवटी भाऊ आहे, कुटुंब आहे, लहानपणापासून जन्मापासून एकत्र आहेत.
ते जर भेटत राहिले तर त्यातून सकारात्मक ऊर्जा बाहेर येते. त्याला आपण पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतो. शेवटी ठाकरे आहेत. कोणी किती उड्या मारल्या तरी ठाकरे हे ठाकरे आहे. अमित शाह आणि मोदींनी ठरवलंय राज्यातून ठाकरे ब्रँड संपवायचा. हे शाह यांचं स्वप्न आहे. ते स्वप्न साकार करण्यासाठी eknath shinde आणि चाळीस चोरांचा एक पक्ष स्थापन झाला. तरीही ठाकरे ब्रँड सहज कोणाला अमित शहा सारख्या नेत्याला मिटवता येणार नाही. तुमच्या हाती न्यायालय असेल तर ते होणार नाही, असंही राऊत म्हणाले. सर्वात सर्वात मोठी बातमी uddhav thackeray आणि Raj Thackeray यांनी एकत्र येण्याची भावनिक साद मराठी माणसाने अनेक वेळा घातली. काही दिवसांपूर्वीच शिवसेना भवनासमोर Raj Thackeray, uddhav thackeray यांचा एकत्र फोटो असलेला बॅनर लावून त्यांना एकत्र येण्याची साद घालण्यात आली होती. नुकतंच दोघे एका लग्नाच्या निमित्ताने दोघे पुन्हा एकत्र दिसल्याने अनेकांच्या आशा पल्लवित झाल्या. यावर संजय राऊत यांनी भाष्य केलं. दोन भाऊ एकत्र आल्यावर आम्हाला आनंद होतो. अशा भेटी वारंवार घडाव्यात, असं राऊत म्हणाले. मात्र महाराष्ट्राच्या शत्रूसोबत कुणी हातमिळवणी करू नये हे आमचं म्हणणं आहे. शिवसेना फोडून शिंदेंच्या हाती ज्यांनी दिला त्यांच्याशी ठाकरेंनी हात मिळवणी करू नये, असे म्हणत त्यांनी Raj ठाकरेंना अप्रत्यक्षरित्या टोलाही लगावला. शासकीय अधिकारी महेंद्र कल्याणकर यांच्या मुलाच्या लग्नात रविवारी ठाकरे बंधू एकत्र आले होते. यावेळी uddhav thackeray, रश्मी ठाकरे आणि Raj Thackeray यांच्यात चांगलाच संवाद रंगला. तिघेही जण हास्यविनोदात रमलेले दिसले. त्यावर संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली. दोन भाऊ एकत्र आल्यावर आम्हाला आनंद होतो. अशा भेटी वारंवार घडाव्यात. लोकांच्या मनातील संभ्रम दूर व्हावा. शेवटी भाऊ आहे, कुटुंब आहे, लहानपणापासून जन्मापासून एकत्र आहेत. ते जर भेटत राहिले तर त्यातून सकारात्मक ऊर्जा बाहेर येते. त्याला आपण पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतो. शेवटी ठाकरे आहेत. कोणी किती उड्या मारल्या तरी ठाकरे हे ठाकरे आहे. अमित शाह आणि मोदींनी ठरवलंय राज्यातून ठाकरे ब्रँड संपवायचा. हे शाह यांचं स्वप्न आहे. ते स्वप्न साकार करण्यासाठी eknath shinde आणि चाळीस चोरांचा एक पक्ष स्थापन झाला. तरीही ठाकरे ब्रँड सहज कोणाला अमित शहा सारख्या नेत्याला मिटवता येणार नाही. तुमच्या हाती न्यायालय असेल तर ते होणार नाही, असंही राऊत म्हणाले. मोठी बातमी uddhav thackeray आणि Raj Thackeray यांनी एकत्र येण्याची भावनिक साद मराठी माणसाने अनेक वेळा घातली. काही दिवसांपूर्वीच शिवसेना भवनासमोर Raj Thackeray, uddhav thackeray यांचा एकत्र फोटो असलेला बॅनर लावून त्यांना एकत्र येण्याची साद घालण्यात आली होती. नुकतंच दोघे एका लग्नाच्या निमित्ताने दोघे पुन्हा एकत्र दिसल्याने अनेकांच्या आशा पल्लवित झाल्या. यावर संजय राऊत यांनी भाष्य केलं. दोन भाऊ एकत्र आल्यावर आम्हाला आनंद होतो. अशा भेटी वारंवार घडाव्यात, असं राऊत म्हणाले. मात्र महाराष्ट्राच्या शत्रूसोबत कुणी हातमिळवणी करू नये हे आमचं म्हणणं आहे. शिवसेना फोडून शिंदेंच्या हाती ज्यांनी दिला त्यांच्याशी ठाकरेंनी हात मिळवणी करू नये, असे म्हणत त्यांनी Raj ठाकरेंना अप्रत्यक्षरित्या टोलाही लगावला.
शासकीय अधिकारी महेंद्र कल्याणकर यांच्या मुलाच्या लग्नात रविवारी ठाकरे बंधू एकत्र आले होते. यावेळी uddhav thackeray, रश्मी ठाकरे आणि Raj Thackeray यांच्यात चांगलाच संवाद रंगला. तिघेही जण हास्यविनोदात रमलेले दिसले. त्यावर संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली. दोन भाऊ एकत्र आल्यावर आम्हाला आनंद होतो. अशा भेटी वारंवार घडाव्यात. लोकांच्या मनातील संभ्रम दूर व्हावा. शेवटी भाऊ आहे, कुटुंब आहे, लहानपणापासून जन्मापासून एकत्र आहेत. ते जर भेटत राहिले तर त्यातून सकारात्मक ऊर्जा बाहेर येते. त्याला आपण पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतो. शेवटी ठाकरे आहेत. कोणी किती उड्या मारल्या तरी ठाकरे हे ठाकरे आहे. अमित शाह आणि मोदींनी ठरवलंय राज्यातून ठाकरे ब्रँड संपवायचा. हे शाह यांचं स्वप्न आहे. ते स्वप्न साकार करण्यासाठी eknath shinde आणि चाळीस चोरांचा एक पक्ष स्थापन झाला. तरीही ठाकरे ब्रँड सहज कोणाला अमित शहा सारख्या नेत्याला मिटवता येणार नाही. तुमच्या हाती न्यायालय असेल तर ते होणार नाही, असंही राऊत म्हणाले. सर्वात मोठी बातमी सर्वात मोठी बातमी uddhav thackeray आणि Raj Thackeray यांनी एकत्र येण्याची भावनिक साद मराठी माणसाने अनेक वेळा घातली. काही दिवसांपूर्वीच शिवसेना भवनासमोर Raj Thackeray, uddhav thackeray यांचा एकत्र फोटो असलेला बॅनर लावून त्यांना एकत्र येण्याची साद घालण्यात आली होती. नुकतंच दोघे एका लग्नाच्या निमित्ताने दोघे पुन्हा एकत्र दिसल्याने अनेकांच्या आशा पल्लवित झाल्या. यावर संजय राऊत यांनी भाष्य केलं. दोन भाऊ एकत्र आल्यावर आम्हाला आनंद होतो. अशा भेटी वारंवार घडाव्यात, असं राऊत म्हणाले. मात्र महाराष्ट्राच्या शत्रूसोबत कुणी हातमिळवणी करू नये हे आमचं म्हणणं आहे. शिवसेना फोडून शिंदेंच्या हाती ज्यांनी दिला त्यांच्याशी ठाकरेंनी हात मिळवणी करू नये, असे म्हणत त्यांनी Raj Thackeray अप्रत्यक्षरित्या टोलाही लगावला. शासकीय अधिकारी महेंद्र कल्याणकर यांच्या मुलाच्या लग्नात रविवारी ठाकरे बंधू एकत्र आले होते. यावेळी uddhav thackeray, रश्मी ठाकरे आणि Raj Thackeray यांच्यात चांगलाच संवाद रंगला. तिघेही जण हास्यविनोदात रमलेले दिसले. त्यावर संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली. दोन भाऊ एकत्र आल्यावर आम्हाला आनंद होतो. अशा भेटी वारंवार घडाव्यात. लोकांच्या मनातील संभ्रम दूर व्हावा. शेवटी भाऊ आहे, कुटुंब आहे, लहानपणापासून जन्मापासून एकत्र आहेत. ते जर भेटत राहिले तर त्यातून सकारात्मक ऊर्जा बाहेर येते. त्याला आपण पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतो. शेवटी ठाकरे आहेत. कोणी किती उड्या मारल्या तरी ठाकरे हे ठाकरे आहे. अमित शाह आणि मोदींनी ठरवलंय राज्यातून ठाकरे ब्रँड संपवायचा. हे शाह यांचं स्वप्न आहे. ते स्वप्न साकार करण्यासाठी eknath shinde आणि चाळीस चोरांचा एक पक्ष स्थापन झाला. तरीही ठाकरे ब्रँड सहज कोणाला अमित शहा सारख्या नेत्याला मिटवता येणार नाही. तुमच्या हाती न्यायालय असेल तर ते होणार नाही, असंही राऊत म्हणाले. uddhav thackeray आणि Raj Thackeray यांनी एकत्र येण्याची भावनिक साद मराठी माणसाने अनेक वेळा घातली. काही दिवसांपूर्वीच शिवसेना भवनासमोर Raj Thackeray, uddhav thackeray यांचा एकत्र फोटो असलेला बॅनर लावून त्यांना एकत्र येण्याची साद घालण्यात आली होती.
नुकतंच दोघे एका लग्नाच्या निमित्ताने दोघे पुन्हा एकत्र दिसल्याने अनेकांच्या आशा पल्लवित झाल्या. यावर संजय राऊत यांनी भाष्य केलं. दोन भाऊ एकत्र आल्यावर आम्हाला आनंद होतो. अशा भेटी वारंवार घडाव्यात, असं राऊत म्हणाले. मात्र महाराष्ट्राच्या शत्रूसोबत कुणी हातमिळवणी करू नये हे आमचं म्हणणं आहे. शिवसेना फोडून शिंदेंच्या हाती ज्यांनी दिला त्यांच्याशी ठाकरेंनी हात मिळवणी करू नये, असे म्हणत त्यांनी Raj Thackeray ंना अप्रत्यक्षरित्या टोलाही लगावला. शासकीय अधिकारी महेंद्र कल्याणकर यांच्या मुलाच्या लग्नात रविवारी ठाकरे बंधू एकत्र आले होते. यावेळी uddhav thackeray, रश्मी ठाकरे आणि Raj Thackeray यांच्यात चांगलाच संवाद रंगला. तिघेही जण हास्यविनोदात रमलेले दिसले. त्यावर संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली. दोन भाऊ एकत्र आल्यावर आम्हाला आनंद होतो. अशा भेटी वारंवार घडाव्यात. लोकांच्या मनातील संभ्रम दूर व्हावा. शेवटी भाऊ आहे, कुटुंब आहे, लहानपणापासून जन्मापासून एकत्र आहेत. ते जर भेटत राहिले तर त्यातून सकारात्मक ऊर्जा बाहेर येते. त्याला आपण पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतो. शेवटी ठाकरे आहेत. कोणी किती उड्या मारल्या तरी ठाकरे हे ठाकरे आहे. अमित शाह आणि मोदींनी ठरवलंय राज्यातून ठाकरे ब्रँड संपवायचा. हे शाह यांचं स्वप्न आहे. ते स्वप्न साकार करण्यासाठी eknath shinde आणि चाळीस चोरांचा एक पक्ष स्थापन झाला. तरीही ठाकरे ब्रँड सहज कोणाला अमित शहा सारख्या नेत्याला मिटवता येणार नाही. तुमच्या हाती न्यायालय असेल तर ते होणार नाही, असंही राऊत म्हणाले. सर्वात मोठी बात सर्वात मोठी बातमी uddhav thackeray आणि Raj Thackeray यांनी एकत्र येण्याची भावनिक साद मराठी माणसाने अनेक वेळा घातली. काही दिवसांपूर्वीच शिवसेना भवनासमोर Raj Thackeray, uddhav thackeray यांचा एकत्र फोटो असलेला बॅनर लावून त्यांना एकत्र येण्याची साद घालण्यात आली होती. नुकतंच दोघे एका लग्नाच्या निमित्ताने दोघे पुन्हा एकत्र दिसल्याने अनेकांच्या आशा पल्लवित झाल्या. यावर संजय राऊत यांनी भाष्य केलं. दोन भाऊ एकत्र आल्यावर आम्हाला आनंद होतो. अशा भेटी वारंवार घडाव्यात, असं राऊत म्हणाले. मात्र महाराष्ट्राच्या शत्रूसोबत कुणी हातमिळवणी करू नये हे आमचं म्हणणं आहे. शिवसेना फोडून शिंदेंच्या हाती ज्यांनी दिला त्यांच्याशी ठाकरेंनी हात मिळवणी करू नये, असे म्हणत त्यांनी Raj Thackeray ंना अप्रत्यक्षरित्या टोलाही लगावला. शासकीय अधिकारी महेंद्र कल्याणकर यांच्या मुलाच्या लग्नात रविवारी ठाकरे बंधू एकत्र आले होते. यावेळी uddhav thackeray, रश्मी ठाकरे आणि Raj Thackeray यांच्यात चांगलाच संवाद रंगला. तिघेही जण हास्यविनोदात रमलेले दिसले. त्यावर संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली. दोन भाऊ एकत्र आल्यावर आम्हाला आनंद होतो. अशा भेटी वारंवार घडाव्यात. लोकांच्या मनातील संभ्रम दूर व्हावा. शेवटी भाऊ आहे, कुटुंब आहे, लहानपणापासून जन्मापासून एकत्र आहेत. ते जर भेटत राहिले तर त्यातून सकारात्मक ऊर्जा बाहेर येते. त्याला आपण पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतो. शेवटी ठाकरे आहेत. कोणी किती उड्या मारल्या तरी ठाकरे हे ठाकरे आहे. अमित शाह आणि मोदींनी ठरवलंय राज्यातून ठाकरे ब्रँड संपवायचा. हे शाह यांचं स्वप्न आहे. ते स्वप्न साकार करण्यासाठी eknath shinde आणि चाळीस चोरांचा एक पक्ष स्थापन झाला.
तरीही ठाकरे ब्रँड सहज कोणाला अमित शहा सारख्या नेत्याला मिटवता येणार नाही. तुमच्या हाती न्यायालय असेल तर ते होणार नाही, असंही राऊत म्हणाले. बातमी uddhav thackeray आणि Raj Thackeray यांनी एकत्र येण्याची भावनिक साद मराठी माणसाने अनेक वेळा घातली. काही दिवसांपूर्वीच शिवसेना भवनासमोर Raj Thackeray, uddhav thackeray यांचा एकत्र फोटो असलेला बॅनर लावून त्यांना एकत्र येण्याची साद घालण्यात आली होती. नुकतंच दोघे एका लग्नाच्या निमित्ताने दोघे पुन्हा एकत्र दिसल्याने अनेकांच्या आशा पल्लवित झाल्या. यावर संजय राऊत यांनी भाष्य केलं. दोन भाऊ एकत्र आल्यावर आम्हाला आनंद होतो. अशा भेटी वारंवार घडाव्यात, असं राऊत म्हणाले. मात्र महाराष्ट्राच्या शत्रूसोबत कुणी हातमिळवणी करू नये हे आमचं म्हणणं आहे. शिवसेना फोडून शिंदेंच्या हाती ज्यांनी दिला त्यांच्याशी ठाकरेंनी हात मिळवणी करू नये, असे म्हणत त्यांनी Raj Thackeray आंना अप्रत्यक्षरित्या टोलाही लगावला. शासकीय अधिकारी महेंद्र कल्याणकर यांच्या मुलाच्या लग्नात रविवारी ठाकरे बंधू एकत्र आले होते. यावेळी uddhav thackeray, रश्मी ठाकरे आणि Raj Thackeray यांच्यात चांगलाच संवाद रंगला. तिघेही जण हास्यविनोदात रमलेले दिसले. त्यावर संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली. दोन भाऊ एकत्र आल्यावर आम्हाला आनंद होतो. अशा भेटी वारंवार घडाव्यात. लोकांच्या मनातील संभ्रम दूर व्हावा. शेवटी भाऊ आहे, कुटुंब आहे, लहानपणापासून जन्मापासून एकत्र आहेत. ते जर भेटत राहिले तर त्यातून सकारात्मक ऊर्जा बाहेर येते. त्याला आपण पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतो. शेवटी ठाकरे आहेत. कोणी किती उड्या मारल्या तरी ठाकरे हे ठाकरे आहे. अमित शाह आणि मोदींनी ठरवलंय राज्यातून ठाकरे ब्रँड संपवायचा. हे शाह यांचं स्वप्न आहे. ते स्वप्न साकार करण्यासाठी eknath shinde आणि चाळीस चोरांचा एक पक्ष स्थापन झाला. तरीही ठाकरे ब्रँड सहज कोणाला अमित शहा सारख्या नेत्याला मिटवता येणार नाही. तुमच्या हाती न्यायालय असेल तर ते होणार नाही, असंही राऊत म्हणाले. सर्वात मोठी बात सर्वात मोठी बातमी uddhav thackeray आणि Raj Thackeray यांनी एकत्र येण्याची भावनिक साद मराठी माणसाने अनेक वेळा घातली. काही दिवसांपूर्वीच शिवसेना भवनासमोर Raj Thackeray, uddhav thackeray यांचा एकत्र फोटो असलेला बॅनर लावून त्यांना एकत्र येण्याची साद घालण्यात आली होती. नुकतंच दोघे एका लग्नाच्या निमित्ताने दोघे पुन्हा एकत्र दिसल्याने अनेकांच्या आशा पल्लवित झाल्या. यावर संजय राऊत यांनी भाष्य केलं. दोन भाऊ एकत्र आल्यावर आम्हाला आनंद होतो. अशा भेटी वारंवार घडाव्यात, असं राऊत म्हणाले. मात्र महाराष्ट्राच्या शत्रूसोबत कुणी हातमिळवणी करू नये हे आमचं म्हणणं आहे. शिवसेना फोडून शिंदेंच्या हाती ज्यांनी दिला त्यांच्याशी ठाकरेंनी हात मिळवणी करू नये, असे म्हणत त्यांनी Raj Thackeray आंना अप्रत्यक्षरित्या टोलाही लगावला. शासकीय अधिकारी महेंद्र कल्याणकर यांच्या मुलाच्या लग्नात रविवारी ठाकरे बंधू एकत्र आले होते. यावेळी uddhav thackeray, रश्मी ठाकरे आणि Raj Thackeray यांच्यात चांगलाच संवाद रंगला. तिघेही जण हास्यविनोदात रमलेले दिसले. त्यावर संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली. दोन भाऊ एकत्र आल्यावर आम्हाला आनंद होतो. अशा भेटी वारंवार घडाव्यात. लोकांच्या मनातील संभ्रम दूर व्हावा. शेवटी भाऊ आहे, कुटुंब आहे, लहानपणापासून जन्मापासून एकत्र आहेत.
ते जर भेटत राहिले तर त्यातून सकारात्मक ऊर्जा बाहेर येते, त्याला आपण पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतो. शेवटी ठाकरे आहेत. कोणी किती उड्या मारल्या तरी ठाकरे हे ठाकरे आहे. अमित शाह आणि मोदींनी ठरवलंय राज्यातून ठाकरे ब्रँड संपवायचा. हे शाह यांचं स्वप्न आहे. ते स्वप्न साकार करण्यासाठी Eknath Shinde आणि चाळीस चोरांचा एक पक्ष स्थापन झाला. तरीही ठाकरे ब्रँड सहज कोणाला अमित शहा सारख्या नेत्याला मिटवता येणार नाही.